मित्रांनो नमस्कार, मी आशिष हाडके सोशल ॲडवायझरमध्ये आपलं स्वागत करतोय. समाजकल्याण अध्ययन आणि त्याच्या आजच्या भागामध्ये विविध उपक्रम, कार्यक्रम, योजना आणि त्या कधी सुरू झाल्या त्याचं वर्ष आज आपण बघणार आहोत. अगदी स्पेसिफिक अभ्यास. सुरुवात करूया. राज्य कामगार विमा योजना एकोणीसशे चौपन्न. राज्यात कमाल जमीन धारणा कायदा संमत झाला एकोणीसशे बासष्ट. पश्चिम घाटाच्या एकात्मिक विकासाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. राज्यात आदिवासी क्षेत्र उपयोजना सुरू झाली एकोणीसशे शहात्तर. महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ स्थापन झाले एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. महाराष्ट्रात रोजगार हमी कायदा संमत झाला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर जानेवारी महिना. एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम सुरू झाला तो सुद्धा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये. संजय गांधी निराधार अनुदान योजना एकोणीसशे ऐंशीच्या ऑक्टोबर महिन्यात सुरू झाली. संजय गांधी स्वावलंबन योजना ही एक आणखी योजना होती, तीसुद्धा एकोणीसशे ऐंशीच्या ऑक्टोबर महिन्यात सुरू झाली. पीक विमा योजना एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशीमध्ये. श्रमजीवी कुटुंब कल्याण योजना एकोणीसशे ब्याऐंशीच्या ऑगस्ट महिन्यामध्ये. बायोगॅस विकास प्रकल्प एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी. मुलींना मोफत शिक्षण योजना एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी. सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी. सर्वसमावेशक पीक विमा योजना एकोणीसशे पंच्याऐंशी एप्रिल महिन्यामध्ये. कोंकण विकास कार्यक्रम एकोणीसशे शहाऐंशी. विदर्भ विकास कार्यक्रम तो सुद्धा त्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे शहाऐंशी. हुंडाग्रस्त महिला पुनर्वसन माहेर योजना एकोणीसशे सत्त्याऐंशी. फलोद्यान विकास कार्यक्रम एकोणीसशे नव्वद जून महिन्यामध्ये. सावित्रीबाई फुले कन्या कल्याण योजना एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव. सर्वांना दहावीपर्यंत मोफत शिक्षण योजना एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव. अहिल्याबाई होळकर योजना एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव. बळीराजा सुरक्षा विमा योजना एकोणीसशे नव्याण्णव मे महिन्यामध्ये. आणि याच महिन्यामध्ये आणखी दोन योजना आणि त्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये बळीराजा सुरक्षा विमा योजनेसोबत जिजामाता महिला आधार विमा योजना आणि अन्नपूर्णा योजना. तर या सगळ्या योजनांचा आढावा आपण अगदी फास्ट ट्रॅकमध्ये याच्यासाठी घेतोय की chronological from starting from past to present असा त्याचा आपण आढावा घेतोय. याच्या पुढलं योजना, उपक्रम, कार्यक्रम आणि त्याचं वर्ष आपण पुढल्या भागात बघूया. तोपर्यंत अभ्यास करा. धन्यवाद.